नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय!
जा जा, दुसरं ताट घेऊन ये.
दुसरं हे सहावं आहे, सहावं.
आता कळलं याचं पोट का कमी होत नाही ते. उभा राहा, उभा राहा.
हा, कशासाठी?
व्यायाम करण्यासाठी उभा राहा.
हा, जेवण झाल्यानंतर मी व्यायाम करणार नाही साहेब, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर.
करणार करणार नाही.
10 रुपये टाका, मी जातो. चला.
माझ्या खात्यात फक्त 1 लाख आहेत.
मग 1 लाख काय सांगतेस काय? तू काय काळजी करू नको, मी तुला असा फक्कड नवरा शोधून देतो, तुला बघितल्यावर वेडाच झाला पाहिजे तो. कोण आला? नवरा आला काय
या बंगल्यात मी एक संशयास्पद माणूस शिरताना पाहिले.
या बंगल्यात?
हो.
कशाला कोण संशयास्पद येईल इकडे? काय काळजी करू नको, मला माहिती आहे कोण आहे तो.
<laughs> मी उगाच घाबरले.
उगाच घाबर.
मी निघते.
हो निघ. फक्त 1 लाख काय? नाही काय तुला नाही.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
जा जा, दुसरं ताट घेऊन ये.
दुसरं हे सहावं आहे, सहावं.
आता कळलं याचं पोट का कमी होत नाही ते. उभा राहा, उभा राहा.
हा, कशासाठी?
व्यायाम करण्यासाठी उभा राहा.
हा, जेवण झाल्यानंतर मी व्यायाम करणार नाही साहेब, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर.
करणार करणार नाही.
10 रुपये टाका, मी जातो. चला.
ती भीक होईल भीक. व्यायाम केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. रावसाहेब भीक देत नाहीत.
मग ठीक आहे, मग मला काहीतरी मानसिक व्यायाम सांगा. या हा ब्रेन म्हणजे कॉम्प्युटरपेक्षा ग्रेट आहे, तुम्हाला माहिती आहे?
असं.
हा हा, तसं.
भोलाराम, माझा एक मित्र आहे भिकाजी,
काजी म्हणजे ते पलीकडच्या आळीत राहतात तेच ना?
त्याला ओळखतोस तू? बरोबर.
त्यांच्याकडे मागे गेलो होतो मी एकदा.
कशाला?
गरीबाला भिका लाव, गरीबाला भिका लाव असं ओरडलं त्यांच्या बंगल्याच्या शेजारी.
मग काय झालं?
ते स्वतः आले.
असं?
अहो साहेब, त्यांनी काय असं नाटक केलं माझ्यावर, मी गांगरून गेलो आणि माझ्या झोळीतलं पीठ त्यांना दिलं.
<laughs> तुझ्या झोळीतलं पीठ त्यांना दिलंस. वा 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 वा, मजा आला, मजा आला. वा, भिकाऱ्याकडून भीक घेतली भिकाजी. वा, ग्रेट ग्रेट ग्रेट.
<laughs>
हा, तर आता असं करा की आम्हाला भिकाजीकडून एक पैसा आणून द्यायचा, तोही आमच्या उपस्थितीत काढायचा.
आता काय करू सांगा? हा हा हा, एक पैसा काढून तुमच्या उपस्थितीत नाही, तसं जमणार नाही, उपस्थितीत नाही जमणार.
का
ते तुम्हाला नंतर सांगेन मी. मी असं करतो, मी त्यांच्या आत्ता बंगल्यावर जातो, तुम्ही अर्ध्या तासाने तिकडे या. बघा भिकाजी पैसा पैसा करत ओरडत असेल बघा.
असं ना?
हो
जा जा जा, आम्ही येतो अर्ध्या तासाने.
हा, लवकर या साहेब, बघा गंमत बघा.
बाबूराव, बाबूराव, मी एक संशयास्पद माणूस पाहिलाय.
कुठे?
इथेच या बंगल्यात.
वेडी कुठली? दिवसा डोळ्या मी इथं असताना कसा शक्य आहे?
मी स्वतःच्या अख्ख्या डोळ्यांनी पाहिलं तर खोटं.
कशाने?
यानी यानी.
तुझ्या नजरेतच काहीतरी दोष असेल. आता माझाच घे ना, मी तुला मूर्खांचा सरदार वाटत असेल, पण मी शहाणा आहे.
ठीक आहे. बाबूराव, बाबूराव, तुम्ही सांगू शकाल माझ्या हृदयाचे ठोके इतकी का वाढलीत?
हा, कदाचित तू पासपोर्ट साईज फोटो पाहिला असेल माझा.
कुणाचा? माझा विश्वास नाही.
विश्वास जर बसत नसेल तर कधीही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये तुला भेटून मी हे सिद्ध करू शकेन.
विश्वास आहे.
धक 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 धक.
ए मुली, तुला मी कधीच पाहिलं नव्हतं.
आजपासून आठवड्यातून दोनदा शिकवणीसाठी येणार आहे मी.
असं आहे. काय नाव काय तुझं?
चंचला.
अरे वा वा, चंचला का? वा, गावामध्ये चर्चा आहे तुझ्या नावाची.
माझी?
हो, पण नाही, मी काय म्हणतो, तू हे मारामारीचे काय प्रकार करतेस?
हा, मारामारी नाही, कराटे कराटे.
कराटे?
आता काय आहे, लग्न झाल्या बाईकडे त्यांचे नवरे असतातच, मग विधवांकडे कोण असणार?
हो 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 हो,
आपल्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक विधवेला कराटे शिकणं आवश्यक आहे.
हा, कराटे शिकणं आवश्यक आहे. नाही पण मला एक काय म्हणायचं आहे की तू लग्न का नाही त्यापेक्षा करत, म्हणजे सुरक्षिता सुद्धा झाली आणि संसारही होईल तुझा.
हो, पण माझ्याशी लग्नाला कोण तयार होणार?
का?
माझ्या खात्यात फक्त 1 लाख आहेत.
मग काय 1 लाख? काय सांगतेस काय? तू काय काळजी करू नको, मी तुला असा फक्कड नवरा शोधून देतो, तुला बघितल्यावर वेडाच झाला पाहिजे तो. कोणाला? नवरा आला काय
या बंगल्यात मी एक संशयास्पद माणूस शिरताना पाहिले.
या बंगल्यात?
हो,
कशाला कोण संशयास्पद येईल इकडे? काय काळजी करू नको, मला माहिती आहे कोण आहे तो.
<laughs> मी उगाच घाबरले.
उगाच घाबर.
मी निघते.
हो निघ. फक्त 1 लाख काय? नाही काय तुला नाही,
बहादूर, किती वाजलेत?
हो साहेब. भिकाजींकडे आपल्याला अर्ध्या तासात पोचायचं होतं, आता फक्त 10 मिनिटं उरलेत.
बहादूर, तुला काय वाटतं, तो गोसावडा भिकाजीकडून पैसा काढण्यात सफल झाला असेल?
शंका आहे साहेब, भिकाजी सारखा कंजूस ना जन्माला आलाय ना कधी जन्माला येईल. रावसाहेब, माणसाला थंडी वाजली की कुठे बसतो?
शेकोटीच्या समोर?
भिकाजी मेणबत्ती समोर बसतो,
<laughs> आणि थंडी वाजली तर?
मेणबत्ती पेटवतो.
<laughs> चला भिकाजीकडे जाऊया.
चला साहेब.
100 रुपये गेले माझे. हिरवा हिरवा तुकडा, सोन्यासारखा तुकडा गेले गेले, 100 रुपये गेले रे.
अरे काय झालं काय? 100 रुपयासाठी असं कोणी रडतं का?
तुला सांगतो, या 100 रुपयासाठी मी काय काय नाही केलं. अहो रात्र मेहनत केली, 24 तास मेहनत केली, रक्त गाळलं, घाम गाळला, त्या गोसावड्याने फसवलं रे मला.
त्या गोसावड्याने कसं काय फसवलं बा तुला?
अरे तो एक यंत्र घेऊन आला, मला म्हणाला नोटा डबल करण्याचं यंत्र आहे.
बर, अच्छा.
मी म्हंटल मला विकत दे. तो 2.5 लाख रुपये म्हणाला. नाही नाही, तू काळजी करू नको. मी 2.5 रुपयापासून सुरुवात केली, 100 रुपयाला विकत घेतलं.
अरे गप्प बैस, गप्प बैस. हे बघ, ते 100 रुपये परत करण्याची जबाबदारी माझी.
काय सांगतो, म्हणजे लॉटरीच लागली. रावसाहेब, तू खरंच खरंच थोर थोर माणूस आहेस. अरे तुझे उपकार मी कसे फेडू रे, कसे फेडू.
एक कप चहा पाजून.
चहा? शी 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 शी. अरे चहा काय घाणेरडी सवय आहे ती. तुला सांगतो, आपला देश जर मजबूत करायचा असेल ना तर अशा सवयी सोडून दिल्या पाहिजे तुझ्यासारख्या माणसाने. सवय सोडून दे. तुला सांगतो, तू लग्न कर, म्हणजे या सगळ्या सवयी सुटतील तुझ्या. अरे एकदा बायको आत आली ना की सगळ्या सवयी बाहेर.
अरे पण ते कसे काय बॉ?
हे बघ, एकदा तू लग्न केलंस ना की तुझा खर्च वाढेल, त्यामुळे चहा, सिगरेट, पान, बिडी या सगळ्या खर्चाला काटछाट करावी लागेल तुला. काय बरोबर आहे?
बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. हे बघ, तू लग्न कर आणि कधी जर डोक्यात विचार आला ना लग्नाचा, मला कळव. हा सेवक सेवेसाठी हजर आहे. <laughs>
साठी बुद्धी नाठी.
नाही नाही नाही, तसं काय नाही. बरोबर आहे की नाही?
हो बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणतोय. लक्ष्मी, अगं काय हे, लवकर ये इकडे. केवढा मोठा माणूस आपल्या घरी आलाय, 100 रुपये सकट. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार म्हणावी.
नमस्कार.
नमस्कार. लक्ष्मी,
हां,
एरोबिक्सनी पोट कमी होतं का?
डेफिनेटली.
ज्या दिवशी तुझ्या बापाचं पोट कमी होईल ना, त्या दिवशी मी ते खरं मानेन.
पप्पा, उद्यापासून खोटा व्यायाम बंद आणि ॲरोबिक्स सुरू. काय?
कळलं कळलं, जा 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 तू.
Okay, cool. अच्छा, येते मी.
<laughs> ते 100 रुपये देतोयस ना?
100?
हो.
अरे एकदा सांगितलं ना की ते परत करण्याची जबाबदारी माझी.
हो हो.
मग चलतो मी.
हा, नमस्कार. नमस्कार.
बहादूर.
होय साहेब.
त्या गोसावड्यानं भिकाजीला नाही तर आम्हालाही फसवलंय.
बरोबर आहे साहेब. आपण त्याला एक पैसा काढायला सांगितलं आणि त्या पाखंड्याने 100 रुपये काढले. सांगा साहेब, घेऊ खबर? धुलाई करू का त्याची?
नाही बहादूर, त्याची खबर मी स्वतःच घेईन. असा मारीन, असा मारीन की बच्चमजी 7 जन्म आठवण विसरणार नाही.
हे Bhikaji Rao Crorepati.